नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट इयर सेकंड सेमिस्टर पॉलिटेक्निकला असलेल्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण एम टू चे फॉर्म्युले बघत आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंतचे फॉर्म्युल्याचे व्हिडिओ बघितलेले नाहीत त्यांनी ते व्हिडिओ बघा, मग त्यानंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमची व्यवस्थित लिंक लागेल. आपण एक डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला आणि त्याच्या रिलेटेड इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आपण बघत आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये फॉर्म्युला नंबर इलेव्हन आपण बघूया. Formula number eleven eleven derivative of derivative of cosec x derivative of cosec x is equals to, जर समजा आपण ह्या कोसेक एक्स डेरिव्हेटिव्ह जर घेतलं तर काय येईल रे? कोसेक एक्स चा derivative minus cosec x into cot x, right? Minus cosec x into cot x. मग आता याच्या रिलेटेड इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आपण बघणार आहोत. बघा, इंटिग्रेशनचा फॉर्म्युला याच्या रिलेटेड काय येईल? Integration integration cosec x into cot x dx is equals to हे येईल, फक्त मायनस साइन ऍड करा, कोसेक एक्स प्लस सी. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी आपण derivative of cosec cosec x minus cosec x into cot x, right? त्यानंतर integration of cosec x into cot x dx minus cosec x plus c. हा आहे एक डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला, त्याच्या रिलेटेड इंटिग्रेशनचा फॉर्म्युला. विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येत जातील. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मॅक्झिमम तुमच्या मित्रांना ह्या व्हिडिओची लिंक सेंड करा. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला जो, जो काही आता एम टू चा फायनल पेपर आहे त्या फायनल पेपरच्या अगोदर प्रिव्हियस इयर पेपरचे क्वेश्चन जे आहेत ते पूर्ण सॉल्व्ह करून देणार आहे. त्याचा तुम्हाला पेपरमध्ये एकशे एक टक्का बेनिफिट होणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला मी शिकवलेलं व्यवस्थित समजत असेल, शिकवलेलं आवडत असेल तर आपले तुम्ही क्लासेस जॉईन करू शकता. आपल्याकडे दोन्ही मोडमध्ये क्लासेस अवेलेबल आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लास करायचा आहे, आपल्या ऑनलाईन क्लासेसच्या ॲपची लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवरती क्लिक करा आणि ॲप डाउनलोड करून घ्या. डाउनलोड करून रेकॉर्डेड कोर्समध्ये जा. त्यानंतर तुम्हाला सेकंड सेमिस्टरमध्ये पूर्ण त्या ठिकाणी एम टू चा कोर्स अवेलेबल आहे, तो कोर्स तुम्ही परचेस करून व्यवस्थित अभ्यास करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस करायचा आहे, ऑफलाईन क्लासेस आपले नांदेडला आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन करायचं आहे अगदी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या जवळच आपला क्लास आहे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, माझा दिलेला आहे आणि ऑफिसचा पण नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर जॉईन करायचे असतील तर लवकरात लवकर जॉईन करून घ्या. अजूनही वेळ गेलेली नाही, भरपूर दिवस अजून आहेत. तर ह्या दिवसामध्ये सुद्धा व्यवस्थित अभ्यास करून तुम्ही एम टू मध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकता. अजून तुम्हाला कुठल्या पॉइंट्स वरती व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा, नक्कीच मी त्या पॉइंट वरती व्हिडिओ बनवेल. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.